नको घेऊ, समजून सांग ना. हो, मा त्याचे खाली लक्ष देतो नसता, आधी वर बघ माझ्याकडे, खाली लक्ष देऊ, आधी खालीकडे लक्ष देतो तू. तुझी परिस्थिती झाली ती खाली लक्ष देण्यामुळेच झाली आहे. माझ्याशी बोल ना तू. का एकत्रित घेतोय का रुपावळपर्यंत भजन का, तर मंडळाचं सुद्धा इथे बक्षीस वितरणाचा थोडामध्ये कार्यक्रम आहे, त्यामुळे एकत्रित घेतो, जेणेकरून पहिला राऊंड संपल्यानंतर मंडळाचा कार्यक्रम होईल किंवा मंडळाच्या आदेशानुसार कार्यक्रम होईल, नंतर पुढचा हे होईल. त्यामुळे वेळेची बचत व्हावी, भजन अभंग गवळण कवालीपर्यंत चालावं या उद्देशाने रूपावली सुद्धा एकत्र घेतोय मी. नको नको, रूपावली घेतोय पांडुरंगाप्रती. प्रत्येक काय हो, काय प्रॉब्लेम आहे तुमका? हा, मग काय झालं त्याचं? तुम्ही ऐका नको ना, तुम्ही जावा घरात, येऊन हैसर बसा, येऊन बसा. एक मिनिट इकडे या तुम्ही, या आणि माझ्या भजनात बसा आणि मी म्हटलेलं म्हणून दाखवा. अहो हो, एक लक्षात घ्या, इकडे बघा, गावावरनं मंडळी आणणं खूप कठीण आहे, लक्षात घ्या. मे महिन्यात ह्यो ह्यो किती जणांका घेऊन येलो, बरोबर ना? एकटं एकटं येताना सुद्धा मुश्किल आहे, एक एकटं एकटं येणं सुद्धा मुश्किल आहे. त्यामुळे मंडळी इकडची आहेत ना, त्यांना ॲडजस्ट करा. आज पकवाजी पण माझा आला नाही, तुमच्या भांडूपचेच आहेत, साटम महाराजांचे चिरंजीव आहेत. हे करावं लागतं भजनी बुवा. मी शेवटी कार्यक्रम घेतला म्हणजे पार करायला पाहिजे. परमेश्वराचं नाव आहे ना ते, राम राम आहे, लक्षात घ्या, आणि कृष्ण कृष्ण आहे. आता रूपावली ही पांडुरंगाचा रूपाचा आणि ध्यानाचा अभंग आहे. ती रूपं पाहता किंवा सुंदर ते ध्यानात जास्तीत जास्त मोठली बोतेच घेतात. असू दे, चालायचं. तुमचं पण म्हणणं मी नाकारत नाही, शंभर टक्के बरोबर आहे, नाकारणार नाही. पण शेवटी ही मंडळाला म्हणजे नोटेशन म्हटलं पाहिजे, तर त्या समोर त्यांना नवीन बसवलं तर ते पाठ करणं खूप कठीण असतं ना. आम्ही गावात राहणारी माणसं, तुम्ही समजा ना, अडाणी बुवा गावसून आणलेलो हा, काय हा विषय. तुमच्यासाठी भजन करतोय ते शंभर टक्के मायबाप प्रेक्षक, कारण तुम्ही मला या खुर्चीवर बसवलं, पण त्याहीपेक्षा त्या दुर्गा मातेचं सुद्धा हे नामस्मरण चालू आहे. आणि नामस्मरण कोणत्याही प्रकारचं असू दे, नवविधा भक्तीमध्ये तुम्ही श्रवण करता. आम्ही हवी ती बिदागी विकास पाटील साहेबांकडे मागितली आणि आम्ही आमची इच्छा पूर्ण केलेली आहे. आम्हाला पैसे दिलेत, आम्ही फुकट नाही आलो इथे. आणि तुम्ही स्वतःचा वेळ वाया सर्व त्या देवासाठी खर्च घालवताय. स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून तुम्ही या ठिकाणी आलाय, पण ते फुकट जाणार नाही, लक्षात घ्या. कारण नवविधा भक्तीमध्ये श्रवण करणे ही फार मोठी भक्ती आहे आणि ते श्रवण करण्याचं काम तुम्ही करताय, लक्षात घ्या. आज कुठल्याही परमेश्वराच्या नामस्मरणासाठी तुम्ही जा, तुम्हाला रामकृष्ण हरी याचाच कुठेतरी मंत्रोच्चार तुमच्या कानावर पडलेला दिसेल, लक्षात घ्या. आणि त्याचं कारणच ते आहे, ही सिंगल सिंगल डबल बारी बंद झाली त्याचं कारण ते. पूर्वी सिंगल सिंगल डबल बारी सांगायचे, पहिलो बुवा बसलो काय, ए आटप, सुरुवातीचा गजर बुवा आटप लवकर, काय दुसरं बुवा. आता टेन ट्वेंटी ट्वेंटी चालू आहे, समोरासमोर आमचं चालणार आहे. आणि दहा वर्षांनी टेन टेन येणार आहे, तेव्हा मंडळी मंडळी कोण नाही, दोन बुवानी पकवाजी बस. आणि त्याच्या दहा वर्षांनी फाय फाय येणार आहे. फक्त दोन बुवा येतले, दोन फुटी एक दांडू हाणायचो, एकमेकाचा बॅकग्राऊंड सुजवायचं ना घरात जायचं, वाटेक लागायचं. ही परिस्थिती होणार आहे, लक्षात घ्या. रुपावली घेतोय. अरे प्रत्येक बुवा तेच सांगत, तुम्ही आता जर सांगितला की चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर मी तेच सांगत असतो, मी तेच भजनाच्या माध्यम सांग माध्यमातून सांगतोय की मनुष्य प्राण्याचा देह मिळालाय, मग आपण आई वडिलांची सेवा केली पाहिजे. तुम्ही आता जर येऊन इथे सांगितलात नाही नाही तुम्ही इथं बुवा दररोजचा तास सांगतास, कसं पटेल मला? मी त्या विषय प्रवाहाच्या विरोधात जाऊन काय बोलणार नाही ना, फार तर त्याच्यामध्ये काहीतरी भर टाकेल, पण शेवटी आई वडील हे आई वडीलच आहेत, लक्षात घ्या. त्या परमेश्वरापेक्षा जवळचे आपल्याला आई वडील आहेत. आपला बाप आपली आई आपल्यासाठी किती काबाड कष्ट काढतंय हे या त्या प्रत्येक मुलाला किंवा मुलीला खूप आई वडील गेल्यानंतर कळतं, लक्षात घ्या. आणि ते समजणं फार कठीण. तुम्ही सुद्धा एका मुलाचे किंवा मुलीचे बाप आहात. आपली आपण पूर्वीच्या काळी चालायचो ना, पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ, आता ही नाती सगळी तुटलीत. आणि त्याला एकमेव कारण म्हणजे मोबाईलचा झालेला अतिरेक आहे, लक्षात घ्या. मोबाईल वाईट नाहीये, परंतु त्याचा अतिरेक झाला. आणि अतिरेक केव्हा होतो? एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला ना की त्याचं विष बनतं, लक्षात ठेवा. त्यामुळे अतिरेक करून उपयोग नाही. इथे परमेश्वराने माणसाकच दोन पाय दिलेले आहेत आणि त्याका उभो केलेलो, उभो ठेवलेलो, उभो. बाकीच्यांका पण प्राण्यांका दोन पाय आहेत, पण शंभर पायावाल्याक पण किंवा चार पायावाल्यांका पण देवानं आडवं केलेलो. माणूसच असो, दोन पायावर असलो तरी तो स्ट्रेट आहे, लक्षात घ्या. जीवसृष्टी जेवढी चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत ना, जेवढे जीव आहेत त्याच्यामध्ये पैसो फक्त माणसाकच लागता लागता, लक्षात घ्या. आणि पैशासाठी या सगळ्या चालू आहे कारस्थान. किती पैसो आपला मिळालो तरी आपला पोट भरू शकत नाही पैशासाठी. प्रत्येक प्रत्येक प्राणी मात्राक अक्कल दिलेली आहे, ताकद दिलेली आहे. फक्त माशाची ताकद पाण्यात हा, मगरीची ताकद तिच्या शेपडीत हा, घोड्याची ताकद त्याच्या टापांमध्ये हा, बैलाची ताकद त्याच्या खांद्यामध्ये हा, गाढवाची ताकद त्याच्या पाठीत हा, आणि माणूसच असो एका त्याची ताकद खया डोक्यात अक्कल परमेश्वराने दिलेली आहे. ती अक्कल आपण फक्त चालू काही लक्षात घ्या. धन्यवाद. माझ्यापेक्षा तुम्ही सगळे मायबाप प्रेक्षक श्रेष्ठ आहात. तुमच्या प्रत्येकाच्या चरणाशी नशीब म्हणजे मी नतमस्तक होतोय. आणि आपण लहानपणापासून ऐकतोय, लहानपणापासून काय ऐकतोय की अठ्ठावीस युग पांडुरंग विठेवरती. कधी आपण साठ सत्तर वर्ष आली तरी एकोणतीस तीस झालेली कधी ऐकली नाही. चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण अशी अठ्ठावीस युग. महाभारतामध्ये बर्बरिक होता, बर्बरिक. श्रीकृष्णाला माहिती होतं की तो तीन बाणामध्ये महाभारताचं युद्ध संपू शकत होता, पण श्रीकृष्णाला ते नको होतं, म्हणून त्याची मान उडवली आणि त्याला लटकून ठेवला झाडाला आणि सांगितलं तू फक्त महाभारताचं युद्ध बघत राहा. आता बर्बरिक कोण? तर घटोत्कचाचा मुलगा. आणि घटोत्कच कोण? तर भीमाचा मुलगा. लक्षात घ्या, एवढी ताकद होती. आणि त्याचं म्हणणं काय होतं, जो कमी पडेल त्याच्या बाजूने मी असणार. पांडव कमी पडले तर पांडवांच्या बाजूने, कौरव कमी पडले तर कौरवांच्या बाजूने. श्रीकृष्णाला माहीत होतं हे युद्ध तसं संपू शकत नाही, कारण कमीच्या बाजूने हजर उभा राहिला, म्हणून त्याची मुंडी छाटून झाडाला लटकून ठेवलाय. आणि श्रीकृष्णाने जी गीता सांगितली ती अर्जुनाला सांगितली, पण त्यात ॲट the same time त्या बर्बरिकने सुद्धा ऐकलेली आहे ती गीता. आणि जो ध्वजावरती हनुमंत बसलेला होता त्या हनुमंताने ऐकलेली होती. आणि धृतराष्ट्र ज्याला संजय संपूर्ण महाभारताची माहिती देत होता त्याने सुद्धा ऐकलेली होती, लक्षात ठेवा. आणि हे विषय त्यामुळे पुंडलिकाची वाट बघतोय. कोण पुंडलिक? आई बापाच्या गळ्यात दोरी टाकून बायकोला खांद्यावर घेऊन फिरणारा पुंडलिक, त्याला आपल्या आई वडिलांची महती कळल्यानंतर एवढा त्यांच्या सेवेमध्ये गर्क झालाय की साक्षात पांडुरंगाला भेटीला त्याच्या त्याच्या बाजूने सुद्धा वीट फेकली आणि विटेला विटेवरती त्या अठ्ठावीस युग उभं केले. या मंडळाचा चोवीसावा वर्धापन दिन आहे, म्हणजे चोवीसावा जत्रोत्सव आहे. हे मंडळ एवढं का टिकलंय? तर त्यांची एकी चांगली आहे. त्या मंडळाचा जो कर्ता पुरुष आहे, जो कोण असेल त्या पदावर, तो सगळ्यांना सर्व धर्म समभाव हे घेऊन चालतोय, म्हणून हे मंडळ एवढं हे दिसतंय, प्रशस्त झालेलं, लक्षात ठेवा. एकदा जोरदार टाळ्या वाजवा, रुपावळी घेतो.
आ आ रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, लोचनी सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो, झाले हो, झाले हो साजनी. परवा तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव, माधव माधव तो हा चाटीचा आवाज आहे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. पखवाजच्या चाटीचा आवाज. आ आ पडती अक्षता तोई वरती, सनई उघडा गाती गाती, राम जानकी कृष्ण रुक्मिणी शोभे जोडी, नेसली माळ नेसली माळ नेसली माळ बहुत बहुत सुकृताची बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो परवा तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव, माधव माधव बरवा. बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर आगर आगर. बरवा. तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव, माधव माधव बरवा. बरवा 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 बरवा.